रामकृष्ण हरी. pandharichi wari आहे माझ्या घरी भाग क्रमांक 19साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीच्या हद्दीत असलेल्या मोरेमळा येथे आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते मोरेमळा येथील आहे आणि श्री राघव चैतन्य चैतन्य राघव महाराज यांचा पायी दिंडी सोहळा पंढरपूरला निघालेला आहे आणि ही पायीवारी आहे राघव महाराज यांची. ते आज मोरेमळा येथे थांबलेले आहे विसाव्यासाठी आणि खास करून आज मोरेमळा येथील मधुकर महाडिक यांनी त्यांचा जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर हे जेवण देण्यापाठीमागे काय संकल्पना आहे, ही संकल्पना आपण मनीषा सुधीर मोरे यांच्याकडून जाणून घेऊया. एक
रामकृष्ण हरी. अन्नदान करणं हा आमच्या मोरेमाळ्यासाठी एक लाभलेला एक सुवर्ण क्षण आहे आणि आम्ही अन्नदान करतो म्हणजे एक आम्ही आमच्या कमाईतला हिस्सा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. आलेल्या वारकऱ्यांचं आम्ही स्वागत करतो आणि त्या वारकऱ्यांना नमस्कार करतो. तो आमचा नमस्कार वारकऱ्यांच्या बरोबर पंढरपुरापर्यंत पोचतो. एवढीच आमच्या अन्नदान करण्यापाठीमागं सदिच्छा आहे.
पायीवारी दिंडी सोहळ्यामध्ये जे जेवणाचा बेत केलेला आहे तो बेत तर खरं तर पिठलं, भाकरी, खरडा आणि आमटी असा आहे. खरं तर वारीमध्ये जेवण देत असताना शक्यतो गोड असतं, पण असं वेगळं जेवणाचा बेत करण्यामागे काय संकल्पना आहे ते आपण यांच्याकडून जाऊया. तुमचं नाव काय आहे?
सीमा महाडिक.
सीमा हिंदराव महाडिक.
हां.
आता एक सांगा की तुम्ही जे आता मी सांगितलेलं आहे की पिठलं भाकरी हे जेवण वेगळं करण्या पाठीमागचं कारण काय?
वारकरी लोक जे आमच्या घरी येतात त्यांना रोज ते गोड जेवण खाण्यापेक्षा हे मिरचीचा ठेचा, भाकरी, बेसन हे आवडतं ना. आम्ही ज्या सगळ्या महिला आहोत इथं त्या सगळ्या महिला आनंदाने सहभागी होतात आणि मदत करतात. सगळे मिळून आम्ही एकत्र जेवण बनवतो आणि वारकरी संप्रदायांना हे जेवणाचा आनंद देतो.
नमस्कार, माझं नाव प्रियांका मनोहर साठे. मी जिल्हा परिषद शाळा मोरेमळा इथे कार्यरत आहे. माझ्यासोबत शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा पाटील मॅडम आहेत, तसेच वनिता निंबाळकर मॅडम आहेत. आपल्या महाराष्ट्राला वारीची परंपरा लाभलेली आहे. 700 वर्षाची ही जुनी परंपरा आहे.
आपल्या महाराष्ट्रात आळंदी ते पंढरपूर हजारो पायी दिंड्या निघतात. मुलं टीव्हीवरच या वारी बघत असतात, पण प्रत्यक्ष वारी म्हणजे काय असतं, त्या वारीत कसं सहभागी व्हायचं, वारीत नेमकं काय असतं, काय केलं जातं, संतांची कामगिरी, याचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा म्हणून आज आम्ही आमची शाळा नेर ते पंढरपूर ही वारी आज आमच्या इथं आलेली आहे. तर या वारीत आम्ही आमच्या मुलांना प्रत्यक्ष सहभागी करून दिलं आणि त्यांना या वारीचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला. धन्यवाद.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
म्हणतं या किती दिवसात आली.